सकाळचे 6:45 झाले आहेत आणि मी आता इथून माहेरच्या इथून 3 किलोमीटरवर असलेल्या बीचवर चाललो आहे आणि अनएक्सप्लोर बीच आहे तो, म्हणजे तिथे हिडन बीच ज्याला बोलतात की ज्याची जास्त पब्लिसिटी झाली नाही आणि असा अनटच बीच आपण बघणार आहोत. आणि आता मी सकाळच्या वेळा एकदम शांतता आहे, मस्त वातावरण आहे आणि आता 1 2 1 2 करत मी बीचवर पोहोचतो आणि तिकडे गेल्यानंतर मग तिकडचं सीनरी मी तुम्हाला दाखवतो. तर भेटूया बीचवर. बीचचं नाव मी तुम्हाला बीचवर गेल्या, बीचच्या जवळ गेल्यावर किंवा बीचवर गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो. मला अजून त्याचं नाव माहिती नाही आहे, तर मी तुम्हाला तिकडे पोचल्यानंतर ते नाव दाखवतो मी. ओके. सागरेश्वरला बीचला जायला एक लिफ्ट मिळालेली आहे. एका दादांनी मला, दादा ते थोड्या अंतरापर्यंत मला सोडतात, तिथून थोडंसं मला पायी जावं लागणार आहे. पडली बाईक पडली. तर मला ह्या दादांनी सागरेश्वर पर्यंत लिफ्ट देतात आहेत. दादा, आपलं नाव काय?
रमेश धुरी.
रमेश धुरी.
धुरी धुरी धुरी. हा.
धुरी. तुम्ही इथेच राहता?
हो, इथे इथे. आसोली गाव आमचा.
आजोली गाव तुमचं?
आसोली आसोली.
हा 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 हा. हे ब्रह्माचं मंदिर आहे का?
हा, वेतोबा मंदिर.
अच्छा.
एक मोठं मंदिर आहे ते वेतोबा मंदिर, प्रख्यात मंदिर आहे ते.
वेतोबा मंदिर का?
हा, वेतोबा मंदिर.
किती लांब आहे इथून?
हे काय इथे, हे काय जवळ झालं.
अच्छा अच्छा, मग थोडा वेळ मी येईल आंघोळ वगैरे करून.
मग या, मग या.
हां.
मोठं मंदिर आहे इकडे.
चालेल चालेल, नक्की येईल मी.
प्रख्यात मंदिर आहे ते.
हो हो, नाही ऐकलं मी.
हा हा.
आणि मला बघायचंच आहे ते. हेच का?
हे बघ, इकडे गेट आहे का जायला आतमध्ये.
हां. अच्छा अच्छा, चालेल चालेल.
तिकडे मंदिर आहे.
हे इथे वेतोबा मंदिर आहे. हे एकदम फेमस मंदिर आहे. हे आरवलीमध्ये येतं का?
हा, हे आरवली गाव हे बघ, ते दिसलं तुम्हाला ते बघ समोर.
हां, हो दिसलं. हे आरवली आहे. सातेरी देवी, सातेरी मंदिर.
हा, हे सातेरी मंदिर. हा.
हा बीचकडे जाणारा रस्ता आहे. साधारण बाहेरच्या इथून मला वाटतं 3 किलोमीटर हा आहे.
अच्छा.
तुम्हाला तिकडे सोडून येतो मी दादा इकडे.
हां हां, चालेल चालेल, thank you.
तुम्हाला इकडे सोडून येतो.
खरं तर धुरी दादांना सरळ जायचं होतं, पण ते माझ्यासाठी लेफ्टला वळाले, त्याला मी बीचला सोडून देतो. बघा, ही कोकणामध्ये माणुसकी दिसते.
हे हॉटेल.
अच्छा, या साईडला हे हॉटेल आहे.
हे हॉटेल वर वर दाखव.
तर अशी लोक देवासारखे धावून येतात बघा. ह्या बीचचं नाव मला आता कळलंय, सागरेश्वर.
सागरेश्वर.
आणि हा सागरेश्वर बीचकडे जायचा रस्ता आहे.
अरुण, काय जवळ जरा माझ्या हँका घेऊन जा, फिरा गेल्या वाटतं ते काय जरा दिसते, जा त्यांच्या.
हे समोर
चल चल चल.
हे समोर दिसतं हे समुद्र आहे सागरेश्वर. ह्या आपण काही घ्यायच्या काळजी आहेत. वन परिक्षेत्र अधिकारी, कांदळवन, सिंधुदुर्ग. समुद्रकिनारी नियमांचं उल्लंघन टाळा, अनुभवा आमचा अनोखा जन्मोत्सव सोहळा. ऑलिव्ह रिडल कासव आहे तिथे. ही तर तुमचीच जबाबदारी. किनाऱ्यावर अथवा जवळपास पाण्याच्या दिशेने लाईट लावू नये. किनाऱ्यावर रात्रीच्या वेळी पर्यटकांनी फिरू नये. किनाऱ्यावर कचरा अथवा निर्माल्य टाकू नये. किनाऱ्यावर आलेला कचरा त्या भागात अथवा किनाऱ्यावर पेटवू नये. तसेच किनाऱ्यावर कॅम्प फायर करू नये. समुद्र किनाऱ्यावर कासव दिसल्यास त्याच्याजवळ जाऊ नये. तसेच त्याच्यावरती कोणत्याही फ्लॅश अथवा लाईट मारू नये. किनाऱ्यावर किनाऱ्यावर कासव अथवा कोणताही जलचर जीव आढळल्यास त्यापासून बरेच अंतर लांब जाऊन थांबावे. अंडी घालण्यास आलेल्या अथवा किनाऱ्यावरील कासवाला त्रास वा इजा होईल असे कोणतेही दुष्कृत्य करू नये. लहान मुलांनी खेळताना वाळूत केलेला किल्ला, कलाकृती परत जाताना पालकांनी वाळू पूर्ववत करून आम्हाला सहकार्य करावं. आपल्या पाळीव प्राण्यांना किनाऱ्यावर फिरवण्यास आणू नये. तसंच आपली कोणतीही वाहने किनाऱ्यापासून लांब चालवून किनाऱ्यावर चालवू नये. तर हा आहे समुद्र. ही सकाळची आता झालेले 7 वाजून 7 मिनटं. इथे आता ह्या वेळेला तुम्हाला लोकल लोकच दिसणार. शिरोड्याला अजून म्हणावी तसे अजून पर्यटक येत नाही आहे. खरं तर शिरोडा हे जर पाहिलं तुम्ही तर इथे खूप काही बघण्यासारखं आहे. प्रसिद्ध मंदिरं आहेत. वेतोबाचं मंदिर बघण्यासारखं फार आहे आणि इथे 2 बीच आहेत आणि इथे घरगुती जेवण फार छान मिळतं, म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीसुद्धा. तर तो तुम्ही आस्वाद घेऊ शकता. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर असं कमी गर्दीच्या ठिकाणी जायचं असेल आणि ग्रुपमध्येच तुम्हाला तुमच्या ग्रुपनीच तुम्हाला जर एन्जॉयमेंट करायचं असेल, काही कोणाचा डिस्टर्बन्स नको आहे, तर त्यांच्यासाठी हा खूप छान बीच आहे. हा बघा किती लांबपर्यंत हा गेलेला बीच आहे. मोठा समुद्र किनारा आहे हा. बघा, शांत बीच आहे. इथे तुरळकच लोकल लोक जे मॉर्निंग वॉकला आलेली आहे समुद्र किनाऱ्यावर तेच आता ह्या वेळेला दिसतील.
हे डोंगर आहे, सुंदर हिरवीगार झाडी आहे बघा. एकदम शांतता, असा शांत बीच मी पहिल्यांदाच बघतोय. एकदम निर्जन, म्हणजे एकदम निर्जन नाही म्हणता येणार. एक 3-4 लोक दिसत आहेत जे मॉर्निंग वॉकला वगैरे आलेले आहेत, किंवा इथे तसं मच्छीमारी करताना तर कोणी दिसलं नाही अजून. हे सगळे वॉकला आलेले लोक आहेत. बाकी खूप मस्त वाटतंय खरं, अजिबात गर्दी नाही, कोणी नाही, मी एकटाच आहे इथे, टुरिस्ट आहे आणि खूप मस्त एकदम रॉयल वाटतंय. आणि बघा ना किती स्वच्छ समुद्र आहे, निळाशार आहे. आणि तुम्ही जर ह्या बाजूला पाहिलं, म्हणजे वाळू पाहिली ना, तर ही व्हाईट सँड आहे ते. हे बघा मागे बघा, आता हा ओला भाग आहे मऊ आहे. बाकी तुम्ही जर मागे तिथे पाहिलं ना ते बघा, तर तो व्हाईट सँड आहे एकदम. ही व्हाईट सँडच आहे, पण ते आता ओली दिसते म्हणून जरासं ब्राउनिश दिसते. आणि ही आता सूर्यनारायणची एंट्री झालेली आहे. एकदा शिरोड्याचं प्लॅन करा तुम्ही, खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही शिरोड्याला आला, तुम्हाला इथे जवळच रेडीचा गणपती बघता येईल, रेडी गावात जाता येईल. आणि एकाच वेळा तुमचं Vengurla पण होईल. परत इकडे Vengurla एक खवणे बीच आहे, तो एक बघण्यासारखा आहे. आणि Vengurla आहे, शिरोडा आहे, रेड्डी आहे. त्याच्यानंतर एक गोव्याचा भाग, पण तो महाराष्ट्रामध्ये आहे, शिरोड्याला लागूनच आहे, त्याला बोलतात टेरिकोल. तर टेरिकोलला पण तुम्ही मला जाऊन येता. टेरिकोलचा किल्ला फेमस आहे, तो बघता येईल तुम्हाला.